हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी नवरात्री स्पेशल उपवासाचे कुरकुरीत डोसे आणि सोबत चुरचुरीत अशी बटाट्याची भाजी बनवणार आहे आणि मला खात्री आहे तुम्हाला आजची ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. मला स्वतःला तरी उपवासाशिवाय सुद्धा हे डोसे आणि बटाट्याची भाजी खूप आवडते, कारण चवीला अतिशय छान आणि पचायला हलके आणि पौष्टिकसुद्धा असतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे एक वाटी ही भगर घेतलेली आहे. यामध्ये पाव वाटी साबुदाणा घालून घ्यायचा आहे. एक वाटी भगरीसाठी पाव वाटीच साबुदाणा घालायचा, त्यापेक्षा जास्त नाही. यामध्ये पाव वाटी कच्चे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. आणि आता हे सगळं साहित्य 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. यामध्ये भरपूर पाणी घालून घ्यायचं आहे आणि 2 तास व्यवस्थित भिजू द्यायचं आहे. त्यापेक्षाही जास्त वेळ भिजवलं तरी चालेल. आता आपले 2 तास झालेले आहेत आणि मी घेतलेलं सगळं साहित्य व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे. हेच पाणी वापरून सरसरीत एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. डोसे बनवण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे, परंतु लगेच डोसे बनवायचे नाही. 20 मिनिटे असंच झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. कढईमध्ये तेल किंवा तूप घालून घ्यायचं आहे. तेल घातलं तर शेंगदाणा तेलच घालायचं. तूप व्यवस्थित तापू द्यायचं आहे. आता यामध्ये जिरं घालून घ्यायचं. 4 ते 5 वाळलेल्या 4 मिरच्या बारीक चुरडून घालायच्या आहेत. तुम्ही हवं तर हिरवी मिरची घाला. मंद गॅसवर परतून त्यामध्ये कच्च्या शेंगदाण्याची थोडी भरड घालून घ्यायची आणि एकदम खमंग चुरचुरीत अशी मंद गॅसवर परतून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. आता यामध्ये उकडलेल्या बटाट्याच्या फोडी न कुस्करता घालून घ्यायच्या आहेत. बटाट्याच्या फोडी अख्ख्याच घालायच्या आणि भाजी चांगली परतून घ्यायची आहे. भाजी झाकण न ठेवता 2 ते 3 मिनिटे अशीच फ्राय करायची आहे. खूप चटपटीत आणि चुरचुरीत अशी ही बटाट्याची भाजी होते. तुम्ही नक्की बनवून बघा. डोशांसोबत ही भाजी खूपच छान लागते. जर यामध्ये कमी तिखट वापरलं तर ही बटाट्याची भाजी अशीसुद्धा उपवासासाठी खायला छान लागते. सेम याच पद्धतीने भेंडीची भाजी आणि लाल भोपळ्याची भाजी केली तर तीसुद्धा छान होते.
आपली भाजी आता इथे तयार झालेली आहे आणि खूप छान अशी झालेली आहे. तुम्हाला सुद्धा ही अशी बटाट्याची भाजी नक्की आवडेल, करून बघा. आता डोसे बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी पिठामध्ये थोडंसं जिरं घालून घ्यायचं, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचे आहेत. चिली फ्लेक्स ऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा खरडा घातला तरी चालेल. एका बटाट्याचा किस घालून घ्यायचा आहे. किस अगोदर व्यवस्थित स्वच्छ धुवून पिळून घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी नाही ठेवायचं आणि मिक्स करायचा. यामध्ये थोडासा आल्याचा किस घालून घ्यायचा आहे. बटाट्याची भाजी बनवली तर बटाट्याचा किस नाही घातला डोशांमध्ये तरी चालेल, पण असा डोसा खोबऱ्याच्या पातळ चटणीसोबत खूप छान लागतो किस घातलेला. डोसा घालण्यासाठीचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. खूप पातळ नाही करायचं. तापलेल्या तव्यावर अशा पद्धतीने पातळसर मिश्रण घालून घ्यायचं आहे. हा डोसा खूप जाड नाही करायचा, असा पातळच ठेवायचा आहे. एक बाजू खमंग गुलाबी कुरकुरीत अशी भाजून घ्यायची आणि नंतरच डोसा उलटून घ्यायचा आहे. आता डोशावर आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत. अगदी थोडंसंच घालायचं, म्हणजे डोसा अजून खमंग कुरकुरीत होतो. आणि तेल नाही घातलं तरी चालेल, कारण आपण यामध्ये शेंगदाण्याच्या पिठामध्ये वापर केलेला आहे डोसे बनवण्यासाठी, त्यामुळे डोसा खाली चिटकत नाही आणि चवसुद्धा खूप छान लागते. आता डोसा उलटून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता डोसा किती छान भाजला गेलेला आहे आणि डोशाला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. असा गरम आणि कुरकुरीत डोसा खायला खूप छान लागतो. बटाटा, लाल भोपळा, भेंडीची भाजी किंवा चटणी यासोबत खाण्यासाठी तुम्ही बनवू शकता. डोसे दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने बाकीचे डोसेसुद्धा आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. फक्त उपवासासाठी न करता इतर वेळीसुद्धा नाश्त्यासाठी आपण असे डोसे बनवू शकतो, खाऊ शकतो, कारण भगर किंवा वरई खूप पौष्टिक असते आणि खूप छान लागतात. तुम्हीसुद्धा अशी बटाट्याची चुरचुरीत अशी खमंग भाजी आणि डोसे नक्की बनवा येत्या उपवासासाठी, नक्की आवडेल. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you. Bye.